आज लग्न म्हटलं की अवाढव्य खर्च, हुंडा, महागडे कपडे आणि दागिने खरेदी याकडे मोठा कल असतो. आर्थिक परिस्थिती नसली तरी कर्ज काढून थाटामाटात लग्न करून बडेजाव मिरवणाऱ्याची संख्या आज समाजात कमी नाही. पण बीड जिल्ह्यातील एका शेतकरी कुटुंबातील अधिकारी बनलेल्या मुलीने या सर्व प्रथेला फाटा देत नोंदणी पद्धतीने लग्न करून आदर्श घालून दिला आहे. विशेष म्हणजे चहा पाण्यासाठी आलेला 2,500चा खर्चही या नवदाम्पत्यांच्या मित्रांनीच केला आहे. एक रुपयाही खर्च न करता झालेला हा विवाह महाराष्ट्रात नक्कीच आदर्श ठरणार आहे. माजलगाव तालुक्यातील पुरुषोत्तमपुरी येथील रोहिणी तात्यासाहेब सोळंके सध्या कोल्हापूर जिल्ह्यात पोलीस उपअधीक्षक पदावर कार्यरत आहेत. रोहिणीचे लग्न 5 फेब्रुवारीला कोल्हापूरमध्येच भूमी अभिलेख उपअधीक्षक पदावर असलेल्या सौरभ मनोहर तुपकरी यांच्याशी नोंदणी पद्धतीने झाला. यावेळी फक्त मित्रपरिवार व मोजके नातेवाईक उपस्थित होते. क्लास 1 अधिकाऱ्यांचा हा विवाह कर्ज काढून नंतर आत्महत्येचं पाऊल उचलणाऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. रोहिणी सोळंके यांचे माध्यमिक शिक्षक माजलगाव येथे झाले. नंतर 11वी 12वी अहमदपूर येथे पूर्ण केली. पुढे MBBS ला नंबर लागल्यानंतर रोहिणी औरंगाबादला शिकायला गेल्या. MBBS पूर्ण झाल्यानंतर रोहिणी यांनी वैद्यकीय क्षेत्राकडे न वळता समाजात राहून काम करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी रोहिणी यांनी स्पर्धा परीक्षांची तयारी केली. 6 महिन्यापूर्वी रोहिणी पोलीस उपाधीक्षक बनल्या. सध्या त्या कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज येथे कर्तव्य बजावत आहेत. त्यांचा विवाह राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथे भूमी अभिलेख उपअधीक्षक पदावर कार्यरत सौरभ मनोहर तुपकर यांच्याशी झाला. लग्नात कुठलाही अनाठाई खर्च न करता साध्या पद्धतीने दोघांनी विवाह केला. कोल्हापूर येथील विवाह नोंदणी कार्यालयात रोहिणी व सौरभ लग्नबंधनात अडकले. क्लास 1 असणाऱ्या या दोघा अधिकाऱ्यांनी नोंदणी पद्धतीने विवाह करून भावी वधूवरांपुढे एक आदर्श घालून दिला आहे. नोंदणी पद्धतीने केलेल्या विवाहास उपस्थित पाहुण्यांचा चहा पाणी फराळासाठी केवळ 2,500 रुपये खर्च झाला. हा खर्चही रोहिणी सौरभ यांच्या मित्रमैत्रिणींनी केला. रोहिणी यांच्या आई इंदुबाई व वडील तात्यासाहेब सोळंके हे शेतकरी कुटुंबातीलच आहेत. रोहिणी यांना माधुरी या डॉक्टर बहीण व कृषी पदवीधर असलेले शरद हे भाऊ आहेत. रोहिणी सोळंके म्हणाल्या की लग्न समारंभात बडेजावपणा करून कर्जबाजारी होणाऱ्या वधूवर पित्यांनी काळानुसार बदलण्याची गरज आता आहे. तरच शेतकरी व आपला समाज कर्जबाजारीपणा रूढी परंपरांच्या चक्रातून बाहेर पडेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक व शेअर करावा, तसेच चॅनलला सबस्क्राईबही करावे. धन्यवाद.